मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहात पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या महत्त्वपूर्ण बैठकीत विविध ठराव मंजूर करण्यात आले. या निर्णयांमुळे शेतकरी, विद्यार्थी, दिव्यांग, न्यायिक अधिकारी, शिक्षक तसेच शासकीय कर्मचारी यांना थेट फायदा होणार आहे. ही बैठक विविध क्षेत्रातील योजनांना चालना देणारी ठरली असून शेतजमिनीच्या वाटणीपत्रावरील नोंदणी फी माफ करण्याचा निर्णय हे या बैठकीचे विशेष आकर्षण ठरले. maharashtra मंत्रिमंडळाचे 10 ठळक निर्णय. शेतजमिनीच्या वाटणीपत्रावरील नोंदणी फी माफ, न्यायिक अधिकाऱ्यांसाठी टंकलेखक पदे तयार, इचलकरंजीला 657 कोटी, जालन्याला 392 कोटी GST भरपाई, FDCMमध्ये 1351 पदांचा सुधारित आकृतीबंध मंजूर, उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशक भरतीस मान्यता, रायगडच्या पेणमध्ये एकलव्य व्यवसाय केंद्रास मान्यता, जमिनीच्या अटी शर्तींमध्ये बदलास मंजुरी, कृषी पर्यवेक्षक व सहाय्यकांचे नवे पदनाम उपकृषी अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी, पणन मंत्री प्रकल्पाचे पदसिद्ध अध्यक्ष राहणार, नागपूर हातमाग महामंडळाच्या 195 कर्मचाऱ्यांना 6व्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर. या निर्णयांमुळे राज्याच्या कृषी, शिक्षण, न्याय, वनीकरण आणि नागरी प्रशासन क्षेत्रांमध्ये सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी घेतलेला निर्णय तर मोठा दिलासा देणारा आहे. padhbhartiच्या नव्या संधी आणि सुधारित धोरणांमुळे युवकांना नवे रोजगार उपलब्ध होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.